ऊन, वारा आणि पावसाची तमा न बाळगता गावोगावी फिरणारे मेंढपाळ आता घराच्या ओढीनं गावाकडे परतू लागले आहेत. पारंपरिक शेळी मेंढी पालन हा त्यांचा पूर्वापार व्यवसाय. आजही कोसो मैलांचा पायी प्रवास करून हे मेंढपाळ आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. जून महिन्यात कमी पावसाच्या पट्ट्यात गेलेले मेंढपाळ आता दसरा दिवाळी सणाच्या निमित्तानं गावी निघालेत. महाराष्ट्राची रांगडी संस्कृती आणि पर्यावरणाचं चक्र जपणारे मेंढपाळ एकार्थी भूतदया सुद्धा जोपासतात.
पश्चिम महाराष्ट्रात आणि विशेषतः Kolhapur जिल्ह्यात जून ते ऑगस्ट महिन्यात प्रचंड पाऊस होतो. या दिवसात शेळ्या मेंढ्यांना पावसापासून संरक्षण मिळणं आवश्यक असतं. त्यामुळं दरवर्षी पावसाळ्यातील तीन चार महिने Kolhapur जिल्ह्यातील मेंढपाळ आपल्या शेळ्या मेंढ्यांसह पंढरपूर, सांगोला, सोलापूर आणि कर्नाटक राज्यात कमी पाऊस असलेल्या भागात स्थलांतर करतात. गावाबाहेर एखाद्या पालावर झोपड्या मारून मेंढपाळ आपल्या मुक्या जीवांचा सांभाळ करतात. आता पावसाचा जोर कमी होऊ लागलाय. दसरा दिवाळी सण तोंडावर आहेत. अशावेळी जिल्ह्यातील मेंढपाळ परतीच्या मार्गावर निघाले आहेत. मजल दरमजल करत गावाच्या ओढीनं निघालेल्या मेंढपाळांचा चालण्याचा आणि जगण्याचा प्रवास सोपा नाही. तरीही घराच्या ओढीनं हे मेंढपाळ आपली दौलत घेऊन रोज काही मैल प्रवास करतायत. कागल करवीर तालुक्यासह जिल्ह्याच्या दुर्गम भागातील अनेक मेंढपाळ आता पंढरपूर, सांगोला भागातून आपापल्या गावी परतू लागलेत. त्यापैकी काही मेंढपाळ विमानतळ परिसरातील तामगाव हद्दीत विसावले आहेत. शंभर ते पाचशे शेळ्या मेंढ्यांच्या कळपाची राखण करणं सोपं काम नाही. गेले चार महिने ही मेंढरं शेतात बसवायची, त्यातून एक प्रकारे सेंद्रिय शेतीचा प्रचार करायचा हे या मेंढपाळांचं दरवर्षीचं काम आहे. आता दसऱ्यापूर्वी हे मेंढपाळ आपापल्या घरी पोहोचतील. त्यांच्या जीवनात सुखसोयींचा अभाव असला तरी धैर्य, जिद्द आणि परंपरेचा आदर त्यांनी जपलाय. त्यामुळंच नव्या युगातील सुखवस्तू पिढीच्या सध्याच्या जमान्यात अजूनही रानोमाळ भटकणारा मेंढपाळ समाज जगण्याची लढाई लढत आहे.